नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पेसा भरती संदर्भात आज सुप्रीम कोर्टमध्ये सुनावणी पार पडणार होती. पाहुयात सविस्तर या व्हिडिओमध्ये आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडलं, तसेच पेसा केस रिगार्डिंग पुढील तारीख काही देण्यात आलेली आहे का, त्या संदर्भातही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला पेसा भरती संदर्भात तसेच नियुक्ती संदर्भात काही अपडेट आहे का सुप्रीम कोर्टमार्फत ते व्यवस्थितरित्या या ठिकाणी समजेल. विद्यार्थी मित्रांनो पहा, ज्यावेळेस तुम्ही सुप्रीम कोर्टच्या अधिकृत वेबसाईटला व्हिजिट देताल त्यावेळेस तुम्हाला हे ब्रीद वाक्य किंवा या ठिकाणी टॅगलाईन जी आहे सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया भारत का सर्वोच्च न्यायालय यांच्या अंतर्गत पहा, यतो धर्मस्तो जय. ओके, सो त्यानुसार पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना या ठिकाणी जी न्यायपालिका आहे त्यांना त्यांनी त्यांच्यामार्फत समान न्याय या ठिकाणी देण्याचं कार्य हे सुप्रीम कोर्टद्वारे करण्यात येतं. सो त्यानुसार जे काही सामान्य नागरिक आहे, सामान्य जनता याला सर्वस्वी आपण जर पाहिलं तर जे काही न्याय भेटणार आहे तो सर्वात उशिराच या ठिकाणी भेटतो असं या ठिकाणी या प्रोसेसनुसार आपल्याला सध्या तरी जाणवत आहे. ठीक आहे, तर पहा केस स्टेटस आपल्याला पाहायचं आहे. केस डायरी नंबर आपल्याकडे आहे. ओके, सो मी या ठिकाणी योग्य माहिती कॅपचा वगैरे सगळं फिलअप करतो आणि पुढील प्रोसेसला नेक्स्ट करतो. ठीक आहे, तर पहा चाळीस पाचशे चोवीस हा डायरी नंबर आहे, तसेच वर्ष दोन हजार तेवीस असणार आहे आणि योग्य कॅपचा फिलअप केल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही देखील अशी माहिती सर्च करून पाहू शकता. तुम्हाला केस रिगार्डिंग माहिती जर वैयक्तिकरित्या सर्च करून पाहायची असेल तर तुम्हाला डायरी नंबर हा लक्षात ठेवायचा आहे चाळीस पाचशे चोवीस आणि वर्ष दोन हजार तेवीस आहे. तसंच केस नंबर देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ओके, सो हा केस नंबर आहे आणि रजिस्ट्रेशन डेट देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे तीन दहा दोन हजार तेवीस. पेटिशनर जे याचिकाकर्ते आहेत त्यांचं नाव देखील सर्च करून तुम्ही या ठिकाणी ह्या केस रिगार्डिंग माहिती मिळवू शकता. सामाजिक विकास प्रबोधिनी तसेच रेस्पॉन्डेंट अथॉरिटीज कोण आहे तर अर्थात स्टेट ऑफ महाराष्ट्र असणार आहे. आणि केस स्टेटस विद्यार्थी मित्रांनो पहा या ठिकाणी पेंडिंग शो होत आहे. ठीक आहे, सो सध्या तरी हा केस स्टेटस पेंडिंग आहे. व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर केस रिगार्डिंग जी काही माहिती आहे, हेअरिंग झाली का नाही, तसेच पुढील तारीख देण्यात आलेली आहे का, त्या संदर्भात आपल्याला माहिती या ठिकाणी दिली जाते. ठीक आहे, तर पहा आज दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस. ठीक आहे, so present last listed on nineteenth of Septem September two thousand twenty four. Okay, so विद्यार्थी मित्रांनो पहा एकोणीस तारखेला जी काही सुनावणी झाली त्यामध्ये आपल्याला पुढील तारीख जी आहे ते देण्यात आलेली आहे. ओके, सो कालच ही तारीख आपल्यापर्यंत आलेली होती, परंतु ऑफिशियली जी काही सुप्रीम कोर्टची वेबसाईट आहे त्यावरती केस स्टेटस पाहिल्यानंतर आपला ही तारीख या ठिकाणी शो होत नव्हती. ठीक आहे, सो एकोणीस तारीख काल या ठिकाणी होती टेंटेटिव्हली डेट. सो आता ऑफिशियली या ठिकाणी कम्प्युटर जनरेटेड डेट आलेली आहे पहा एक दहा दोन हजार चोवीस. ठीक आहे, सो एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीस ही डेट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पुढील तारीख जी की सुनावणीची असणार आहे एक दहा दोन हजार चोवीस रोजीची. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला थेट तारीख पे तारीख या ठिकाणी भेटत आहे. जसे की माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिले होते पेसा अंतर्गत भरती तसेच निवड नियुक्तीपत्र देण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टला विनंती केली आहे, असं जे काही आपले नाशिक येथे जे आंदोलन झाली, उपोषणं झाली, त्या दरम्यान त्यांनी हे वक्तव्य केलेलं होतं. ठीक आहे, जे पेसा भरतीमध्ये ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे अशा उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्याची विनंती ही सुप्रीम कोर्टाकडे केलेली आहे, अशी मागणी किंवा विनंती ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडून करण्यात आली होती, असे त्यांचं वक्तव्य तुम्ही सर्वांनीच ऐकलेलं आहे. तसंच या व्यतिरिक्त त्यांनी हे देखील या ठिकाणी सांगितलं होतं की पेसा कायदा लागू करणारा सरकार हे महायुतीचं सरकार आहे आणि त्या अंतर्गत नियुक्ती ही पेसा जी काही नियुक्ती होणार आहे ते देखील महायुतीचं सरकार या ठिकाणी देण्याचं काम करणार आहे, असं देखील या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं होतं. सो पाहूयात विद्यार्थी मित्रांनो, आज जी काही सुनावणीची डेट आपल्याला नेक्स्ट तारीखला भेटलेली आहे. ओके, एक ऑक्टोंबर ही डेट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सो पाहूयात जे काही मंत्रिमंडळ आहे किंवा जे मंत्री महोदय आहेत ज्यांनी जी काही आश्वासने दिली त्या आश्वासनावर कितीपत ते खरे ठरत आहेत त्या संदर्भात आपण पाहिलंच आहे. परंतु आता ज्या काही अपडेट येत आहे या सुनावणीच्या दरम्यान जर काही जे काही अपडेट येणार आहे त्या संदर्भात किंवा जे काही महायुती सरकार आहे किंवा जे काही विरोधी पक्ष गट आहेत त्यांच्यामार्फत या प्रकरणावरती काही दखल देतात का किंवा या प्रकरणावरती काही तिजोरा किंवा जे काही अपडेट आहे त्या संबंधित जे काही लक्ष घालण्याचं काम या सरकारमार्फत होत आहे का त्या संदर्भात आपण पुढील व्हिडिओमध्येच डिस्कस करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं या भरती संदर्भात सो नक्की कॉमेंट्स करून सांगायचं आहे. परंतु जी काही डेट आलेली आहे पहा एक दहा दोन हजार चोवीस. ओके, सो एक दहा दोन हजार चोवीस तारखेला पुढील सुनावणी होणार आहे. ठीक आहे, ही नेक्स्ट तारीख भेटलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. सो जशी अपडेट येईल आपल्या चॅनलच्या माध्यमातून आप तुमच्यापर्यंत मी नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.